शुक्र आणि हर्षल यांचा एक सुंदर योग पुढील 25 दिवसांसाठी आहे. जेव्हा आकाशात ग्रहांचे संयोग फक्त चालच नाही तर अंतर्मनाचं दारही ठोठवतात, तेव्हा आपण स्वतःला नव्याने पाहायला शिकतो. हा काळ अशाच एका सूक्ष्म सुंदर परिवर्तनाचा आहे. मिथुन राशीच्या जातकांसाठी वृषभ राशीत होत असलेली ही शुक्र हर्षल युती ही केवळ एखादा ग्रहयोग समजता येणार नाही, तर ती एक अदृश्य परिवर्तनाची सुरुवात पण असते, ज्याची तुम्हाला जाणीव झालेली नसते. आत्तापर्यंत तुमचं लक्ष बाहेरील यश, संबंध आणि कामांकडे होतं. आता मात्र हे ग्रहसंयोग तुमचं लक्ष तुमच्या अंतरात्म्याकडे वळवणार आहे. आता काही गोष्टी अचानक कशा सुचल्या, असं आधी का वाटलं नाही, हा निर्णय इतका स्पष्ट का झाला, असं तुम्हाला वाटेल बरं का. आणि हाच अंतर्बोधाचा क्षण असतो, असाच अंतर्बोध होत असतो, इथूनच त्याची सुरुवात होते. या काळात जी प्रेरणा येते ना ती जास्त खोलवर असते. मुळात मिथुन रास ही बुद्धिवानच रास आहे बरं का. आणि त्यात ही युती जी आहे ना, ही जिथे आवाज नाही पण उत्तर आहे तिथे तुम्हाला घेऊन जाते. जिथे गोंधळ नाही पण अंतर्मनाचा स्पष्ट संकेत आहे तिथं घेऊन जाते. ही युती तुम्हाला एक अदृश्य सुखदोर देत असते. मग काही जण परदेशातील संधीचा प्रयत्न करत असतील, काही आतून आलेले विचार असतील, स्वप्नांमधून सृजनशील समाधान मिळते आणि शांततेतून मिळणारं तुम्हाला काही आर्थिक लाभही असतात जे प्रपंचात तुम्हाला उपयोगाला पडतात. स्वतःच्या आतल्या प्रकाशाशी तुम्हाला जोडून घ्यावं लागेल. ही युती त्यात मदत करेल तुम्हाला, कारण खरी समृद्धी तीच असते जी मनात शांतता निर्माण करते बरं का. असं माझं वैयक्तिक मत आहे आणि मी हे मिथुन राशीच्या व्यक्तींसमोरच बोलतो आहे, तुम्ही समजून घ्या. कारण ते बुद्धिवान आहेत, त्यांना लक्षात येतं काय बरोबर आहे काय चूक आहे, आणि अंतर्मनातलं समाधानच हे सर्वतोपरी असतं ह्याची जाणीव त्यांना असते. म्हणून मिथुन राशीचे जातक हे सामान्यतः बाह्य जगाशी सतत संवाद साधणारे नसतात. ते चैतन्यशील आणि विचारशील असतात, पण अंतर्मनातच त्यांचा जास्त सहवास असतो. आणि ही युती जी आहे ना, ही 12व्या भावात झालेली आहे बघा. तेव्हा ही एक संवेदनशीलता एका वेगळ्याच दिशेने जाते. आतल्या आवाजाशी संवाद साधण्याकडे फार ह्या भावाचा पण लक्ष असतो. म्हणून द्वादश भाव हा मूळतः त्याग, एकांत, परदेश प्रवास, मानसिक गूढता, ध्यान आणि अनामिक शक्तींच्या अनुभवाशी संबंधित असतो. या भावात मित्रांनो शुक्र हर्षल ही युती जर झाली ना, तर ही व्यक्ती भावनिक, एका क्रिएटिव्ह माइंडसेटचा स्फोट आणि अचानक अंतर्दृष्टी याचं केंद्र बनते. क्रिएटिव्ह माइंडसेट म्हणजे सृजनशीलतेचं एक मनामध्ये जाळं तयार होतं मोठं. अचानक आत्मशोध घेण्याची मानसिक प्रवृत्ती तयार होते. अंतर्मनात जागणारी एक सौंदर्यदृष्टी आहे. या काळात मित्रांनो, मिथुन राशीची व्यक्ती आहेत ना, हे सौंदर्य किंवा कलात्मकतेचं आकलन एका वेगळ्याच पातळीवर करू शकतील. म्हणजे उदाहरणार्थ एकांतात बसून तुम्हाला एखादी कविता सुचते, मूड आला ना, कविता सुचली. ध्यानामधून तुम्हाला एक वेगळीच मानसिकता स्पष्ट होईल, जे आधी कधी स्पष्ट झालेली नाही. हर्षलचा स्पर्श याच्यामध्ये अचानकता, वेगळेपणा आणि थोडासा गोंधळ निर्माण करू शकतो. तुम्हाला वाटेल की एकाच वेळी अनेक विचार, अनेक भावना, अनेक शक्यता मनात घोंगावत आहेत. पण जर तुम्ही त्यात शांत थांबून विचार केला ना, तर त्याचं विचारांमधून तुमच्या पुढच्या टप्प्याचं बीज तुम्हाला सापडेल. म्हणून शांतपणे आत्मपरीक्षण फार गरजेचं आहे. 6-6 महिने झालं व्यक्ती विचार करते, माझं नेमके चुकतंय काय, त्याचं उत्तर तुम्हाला आता सापडायला हे शुक्र हर्षल मदत करतील. याचबरोबर मित्रांनो, 12वा भाव हा परदेशाशी संबंधित आहे. म्हणजे ही युती एखाद्या परदेशागमनाचा योग काही जणांना घेऊन येते, काही जणांना परदेशी कंपनीमधून ऑफर येते, ऑनलाईन फ्रीलान्सिंगचे प्रोजेक्ट वाढतात किंवा अनपेक्षित परकीय देशातील व्यक्तींमध्ये संपर्क घडतो आणि त्याचा पुढं व्यवसायामध्ये, करिअरमध्ये फायदा होतो. हर्षलमुळे ही संधी अचानक किंवा थोडी विचित्र वाटणारी असते, सुखद धक्का असतो. कधी एखाद्या ईमेलमधून, कधी सोशल मीडियामधून, तर कधी एखाद्या जुन्या मैत्रीकडून सुद्धा असे लाभ मिळू शकतात बरं का. तसेच ही युती काही वेळा गुप्त वारसा किंवा विमामधील काही क्लेम्स असतील किंवा गुप्त बचतीतून धनलाभही देऊ शकते. हा लाभ मोठा असेलच असं नाही, पण वेळेवर उपयोगी पडणारा असेल ना, शांतपणे मिळणारा असेल ना, आणि मनावर भार न देता तो आणणारा असेल, का प्रत्येक वेळी ताणच घ्यावी असं काही नाही आहे ना. ध्यान, योग आणि मनशांती हे एक आवश्यक साधन मिथुन राशीसाठी सध्या गरजेचं आहे. 1.5 वर्षाचा काळ यांचा कठीण गेलेला आहे, म्हणजे I accept, मला माहीत आहे. कारण नसताना मन बेचैन राहू शकतं, झोपेच्या वेळा विस्कळीत होऊ शकतात, विचार चालू राहतात आणि बाहेर गोंधळ नसतानाही मनात एक अंतर्गत गडबड चालू असते. ही अवस्था काही वेळा चिंतेसारखी वाटू शकते बरं का, पण ती अंतर्बोधाच्या आधीच शांततावादी उद्रेक अवस्था असते.
यातून बाहेर येण्यासाठी मग तुम्ही मित्रांनो तुमच्या गुरूंची उपासनाच करत जा. आता बाकीचे उपाय तुम्हाला माहीत आहेत, बऱ्याच जणांना कळतं पण वळत नाही, अशा सगळ्यांचीच परिस्थिती आहे. मग ह्या काळात थोडं लिहिणं बोलणं तुमचं कमी झालं तरी चूक नाही, कारण हे तुमचा आत्मा ऐकतोय ना. तुमच्या आत्म्याला माहीत आहे की तुम्ही नक्की प्रामाणिक आहात, तुम्ही सगळे व्यवस्थित करताय. ठीक आहे, लोकांना ते ॲप्रिशिएट करायचं नसेल, पण तुम्ही तुमचा आत्मविश्वास ढळू देऊ नये. त्याचबरोबर मग एखाद्या अनावश्यक गोष्टीवर किंवा गिफ्ट्सवरती किंवा भावनेच्या भरात तुम्ही <laughs> आर्थिक खर्च करू शकता. थोडासा भावनांवरती ताबा ठेवा, आर्थिक खर्च थोडा कमी करा. सांकेतिक आकर्षण घडू शकतं. म्हणजे कसं, ही युती काही वेळा गुप्त नात्यांची सुरुवात करू शकते, जी पुढे मानसिक त्रास देईल बरं का, आणि घरातलं वातावरण बिघडेल तुमचा, संसारातलं पण बिघडू शकतं. थोडेफार त्वचेचे त्रास किंवा गुप्त अंगाचे त्रास किंवा थकवा याचं तुम्ही वैद्यकीय निरीक्षण करून घेणं गरजेचं असतं. एक साधा उपाय तुम्हाला सांगतो मी, जो बऱ्याच लोकांना माहीत आहे. रोज निदान 10 मिनिट तुम्ही श्वासावरती लक्ष केंद्रित करा. शुक्राच्या बीज मंत्राचा जपही करू शकता, कारण की शुक्र तुमचा राशीस्वामी नसेल पण तो राशीचा मित्र आहे. पाराशरी होराशास्त्र हे अतिप्राचीन ग्रंथ आहे. त्याच्यामध्ये काय सांगितलंय की द्वादशस्थे शुक्रे हर्षल संयुक्ते गूढवृत्तम परदेश सौख्यम स्वप्नदशा चेतनाम जागरयेत अंतर्बोध सौख्यदम भवेत. या सर्व गोष्टींचा मित्रांनो निष्कर्ष असा आहे, अंतर्बोधातून बाह्य कल्याणाकडे जाण्याचा मार्ग आहे. मिथुन राशीच्या जातकांसाठी ही युती एक अदृश्य यशाची सुरुवात आहे. अरे तू यशस्वी झालाय पण तुला कळलेलं नाही, अशी परिस्थिती असते. माणसाचं मन इकडे तिकडे फिरत राहतं. म्हणून या काळात जे घडतं ते वरवर दिसणारं नाही, पण त्याचा आतल्या प्रवासावर खोल परिणाम होतो. तुमच्या काही जुनी स्वप्न जी असतात ना, जणू परदेशातून परत येतील बरं का, किंवा अंतर्मनातून बाहेर पडतील. ही युती तुम्हाला लोकांसमोर चमकण्यासाठी नाही हो, स्वतःच्या आत उजळण्यासाठी तयार करत आहे. अंतर्मनाची एक वेगळीच दिशा तुमच्या आयुष्यात काम करेल. जग जिंकल्यानंतर माणूस मोठा होतो, पण स्वतःला समजून घेतल्यावर तो खरा मोठेपणा मिळवतो. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर. श्रीराम.